भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि कृषीसाठी गुरांचे देखील आपले महत्त्व आहे. भारतात गुरांची देखील पूजा केली जाते आणि पोळा सण त्यापैकी एक आहे, ज्या दिवशी गाय बैलांची पूजा केली जाते. या दिवशी शेतकरी आणि इतर लोक देखील गुरांची, विशेष करून बैलाची पूजा करतात, त्यांना सजवतात आणि पोळाला बैलपोळा असं देखील म्हटलं जातं. शेतकऱ्यांच्या सोबती असलेल्या बैलाबाबत कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पोळा सण साजरा केला जातो. शेतकऱ्यांसाठी पोळा हा सण खूप महत्त्वाचा असतो, पण यावर्षी सुद्धा कोरोनाच्या सावट्यामुळे पोळा सण घरीच राहून साजरा करण्याचे आवाहन शासनाने केले आहे. पोळा उत्सव म्हटलं तर शहरात खरेदीसाठी नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. रंग, बाशिंग, घुंगराची माळ, व्यसन, मोरकी अशा वस्तूंनी दुकाने सजली आहे. सुंदर अशी मातीने बनवलेले बैल विक्रीसाठी शहरात ठिकठिकाणी दाखल झाले आहे. जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी आगामी सण उत्सव आपल्या घरीच राहून साजरे करण्याचे आवाहन दिले आहे. कोरोनापासून वाचायचं असेल तर मोठ्या प्रमाणात एकत्र येणं टाळलंच पाहिजे, अशा सूचना सुद्धा शासनाने जाहीर केल्या आहेत. पण कोरोनामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक कंबरडे तोडले असल्या कारणाने शेतकरी राजा संकटात आहे. त्यामुळे एकीकडे पैशाची तंगी तर दुसरीकडे शासनाचे निर्बंध आहेत. यावर्षीही बैलपोळा कसा साजरा करायचा हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा ठाकला आहे. Vidarbha news bureau, Amravati.